हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज मी तुमच्यासोबत एक cleaning व्हिडिओ शेअर करणार आहे. बरेच दिवस झाले कुठलाही व्लॉग वगैरे शेअर केलेला नाही आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ ॲक्च्युली शूट केल्यानंतरही पेंडिंग होता. आज एडिटिंग करायला बसलेली आहे, म्हटलं लवकरच तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करावा. आणि लवकरच म्हणजे या घरातील माझं हे शेवटचं cleaning असणार आहे. असं मी का म्हटलेलं, तर लवकरच मी माझ्या स्वतःच्या नवीन घरामध्ये शिफ्ट करणार आहे. मी आधी ही जी न्यूज आहे ती शेअर केलेली आहे, पण नवीन कोणी असतील तर त्यासाठी मी सांगते आहे. तर म्हणून मग ह्या घरातील शेवटचं cleaning असणार आहे माझं. आणि सोफा सेट आज मी cleaning करायला घेतलेला आहे. तसे तर माझे cleaning चे vlogs मी नेहमीच शेअर करत असते आणि सोफा सेटसुद्धा मी दर महिन्याला, म्हणजे मी बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे, तरीसुद्धा परत एकदा सांगते की प्रत्येक गोष्टीच्या कामांचं नियोजन मी केलेलं असतं की कुठल्या आठवड्यातली कुठली अशी कामं आहेत जी मला करायची आहे किंवा मंथली कुठली कामं आहेत जी मला करायची आहे. तर त्यामध्ये सोफा सेट cleaning हे मंथलीमध्ये येतं आणि बरेच वर्ष झालेली माझ्या सोफा सेटला, तर मी घरच्या घरीच याचं cleaning करत असते, तर त्यामुळे ना बऱ्यापैकी मेंटेन आहे. पण आज मी सोफा सेट अगदी डीपमध्ये क्लीन करत नाही आहे, म्हणजे Deep cleaning नसणार आहे, तर फक्त वरच्यावरती करणार आहे. त्याचं कारण असं की मी विचार करते, खूप वर्ष झाले मीच करते, तरीसुद्धा थोडंफार नाही का कापडावरती स्टेन वगैरे असतात, थोडं काळपटपणा मला वाटत होता. तर म्हटलं एकदा प्रॉपर बाहेरच्यांना, म्हणजे जे सोफा सेट cleaning साठी जे लोकं येतात त्यांच्याकडून एकदा प्रॉपर मी हे cleaning करून घ्यावं. पण मग म्हटलं की शिफ्ट केल्यानंतर करूया, म्हणजे नवीन घरामध्ये गेल्यानंतर मग मी त्यांना बोलवणार आहे, पण त्याआधी म्हटलं वरच्यावरती एकदा श- करून घेऊया. सध्या पावसाचे दिवस, म्हणजे पाऊस इतका होत आहे ना की काही करायची इच्छा होत नाही आणि याच्यावरचे जे म्हणजे कवर्स वगैरे असतात ना ते लवकर वाळत नाही. आज खूप छान सकाळी ऊन पडलेलं होतं, म्हणून मी याच्यावरचे जे कवर्स वगैरे आहेत ना ते सगळे मी सकाळी धुवून ठेवलेले. आणि ही जी वेळ आहे ना ही दुपारची वेळ आहे. मी जस्ट माझ्या मुलाला आता क्लासला सोडून आलेली आणि त्यानंतर मस्त चहा वगैरे घेतली आणि म्हटलं की चला आपल्याकडे आता एक तास तरी आहे, तर त्या एक तासामध्ये आपण हे काम आटपून घेऊया. खरं तर काय होतं ना, साफसफाईची आपल्याला आवड असली ना, स्वच्छता घरामध्ये, तर मग या सगळ्या गोष्टींना आपल्याला इग्नोर नाही करतायत, येऊन जाऊन तिकडेच लक्ष असतं. आणि माझंही तसंच होत होतं. म्हटलं थोडंफार आपण क्लीन करूया, आपल्याला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं त्यासाठी. तर असं हे माझं रुटीन होतं. तर त्यामुळे म्हटलं की चला आज हे cleaning मी करतच आहे, तर याचा व्हिडिओसुद्धा शी म्हणजे शूट करावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा.
कारण जसं मी म्हटलं की मला अजिबात वेळ मिळत नाही आहे, कारण नवीन फ्लॅटवरती सारखं माझं जाणं येणं होतं, इकडे तिकडे फिराफिर होते, घरातली कामं आहेत, बाहेरची कामं आहेत, सोहमकडे लक्ष द्यायचं असतं. या सगळ्या गडबडीमध्ये ना कुठलेही नवीन ब्लॉग्स मी शेअरच करू शकत नाही आहे. म्हणजे इच्छा जरी असली ना तरीसुद्धा वेळ मिळत नाही आणि काही व्हिडिओ शूट केले तर ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येत नाही आहे. तर म्हटलं की चला एक cleaning vlog च तुमच्यासोबत शेअर करूया. आणि cleaning vlog शेअर करण्याचा उद्देश हाच असतो की आपलं बघून कोणीतरी मोटिवेट होतं. म्हणजे मी तरी होते, कोणाचं तरी बघितलं तर आपल्यालाही ती इच्छा होते की अरे आपणसुद्धा हे काम करावं. आणि मला पर्सनली बऱ्याच वेळेला म्हटलं जातं की तू खरंच किती काम करते, म्हणजे विदाऊट हाऊस हेल्पर घरातली कामं तर करतेच करते, पण घर ज्या प्रकारे स्वच्छ ठेवते, कारण माझं रेंटचं घर आहे. तर मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं की कोणाला बिलीफ होत नाही की माझं रेंटचं घर आहे, कम्पेअर टू ज्यांचे स्वतःचे घरं आहेत त्यांच्याबद्दल मी म्हणते. आणि माझा आधीपासून एकच विचार आहे की आपण ज्या घरामध्ये राहतो ते रेंटचं असो की स्वतःचं असो, ते जोपर्यंत आपण त्या घरात आहोत तोपर्यंत ते घर स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी वास करते, आपलं घर आनंदी असतं, प्रसन्न वाटतं आपल्याला, छान फ्रेश वाटतं. तर त्यामुळे तर भलेही मला इथून शिफ्ट व्हावं लागत असेल आणि लवकरच शिफ्ट होणार आहे याचा अर्थ म्हणजे काही लगेचच शिफ्ट होणार नाही, अजून थोडा वेळ आहे. आणि जेव्हा करेल ते सुद्धा व्हिडिओ मला जमले तर मी नक्कीच शेअर करणार आहे तुमच्यासोबत. कारण एक असतं ना की आयडियाज येतात आपल्याला की चला म्हणजे मी जर काही माझ्याकडे छान आयडियाज असतील तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि काही चुकत असेल तर तुम्ही ते मला कमेंट करून सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. तर अशा प्रकारे माझं सोफा सेटचं cleaning तर झालेलं आहे आणि मी नेहमीच करते. तर मी नेहमी काय करते, व्हॅक्यूम क्लीनर किंवा मग जो सॉफ्ट ब्रश असतो ना कपडे धुवायचा, त्याच्यानेच मी क्लीन करत असते. आता इथे बघा, हे सकाळी सगळं मी धुवून ठेवलेलं होतं आणि घरातलं भरपूर असं सामान जे आहे ना ते मी सेल केलेलं आहे, त्यामुळे घर पूर्ण रिकामं दिसत आहे. जे आधीपासून ब्लॉग बघतात त्यांच्या हे लक्षात आलेलंच असेल, ते मी तुमच्यासोबत काही शेअर केलेलं नाही आहे. पण इथे एक टी व्ही युनिट होतं माझं, ते सेल झालेलं, त्यामुळे ही टी व्ही आता अशी ठेवावी लागत आहे. जो माझा टीपॉय होता म्हणजे सेंटर टेबल, त्याच्यावरती मी ठेवलेला आहे. शू रॅक पण थोडंसं आता असं आहे की घरामध्ये भरपूर पसारा होता, थोडं थोडं करून मी वस्तू पण सेल केल्या आणि थोडंसं अरेंज करण्याचा प्रयत्न केला. आता जे आहे त्यामध्ये स्वच्छ सुंदर ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर इथे पण तुम्ही बघू शकता की किती पसारा झालेला होता. आता रोज ज्या वस्तू लागतात त्याच मी इथे व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. तर आता एक सोफा सेट क्लीन झाल्यानंतर मग हे जे मी सकाळी मॅट वगैरे धुवून ठेवलेले होते, सोफा कवर्स वगैरे, ते सगळेच मी आता टाकून देणार आहे. आणि खरंच सांगते, इतकं छान वाटत होतं ना, फ्रेश वाटत होतं. आणि सध्या गरमीसुद्धा इतकी भयंकर वाढलेली आहे की काय सांगू. आणि त्या गरमीमुळे ना काही करायची इच्छा होत नाही. म्हणजे पाऊस तर पडतोय पण तरीसुद्धा मला तर वाटतं यावर्षी खूप भयंकर गरमी आहे आणि त्यामुळेच ना हे अशी जी कामं असतात ना एक्स्ट्रा करायची अजिबात हिंमत होत नाही, कारण घरातलीच कामं आवरता आवरता इतका वेळ जातो ना की अशी एक्स्ट्रा कामं करायची म्हटली तर खरंच म्हणजे खूप त्रासदायक होतं ते. आणि मलाही तसंच झालं, एक तास मला लागला हे सगळं आवरायला, पण तरीसुद्धा माझी हालतच खराब झाली, इतकं मला गरम होत होतं. तर अशा प्रकारे, कारण हे लगेच आवरून मला मग संध्याकाळचं माझं रुटीन सुरू होऊन जातं. आणि जे नवीन आहेत त्यांना मी एकच सांगेल की आधीचे व्हिडिओ नक्की बघा. थोडंसं मी जसं सांगितलं की इरेग्युलर vlogs आहेत, शेअर होत नाही आहेत, पण याआधीसुद्धा बरेचसे व्लॉग मी शेअर केलेले आहे. माझ्या डेली रुटीनचे व्हिडिओज आहेत, त्याचप्रमाणे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, cleaning vlogs आहेत आणि रेसिपीजसुद्धा आहे. होम टूर मी या घराचा दिलेला आहे, तुम्ही बघितलेलं नसेल तर ते आधीचे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा. रिसेंटली मी गावाला गेलेले होते, आमच्या घरी लग्न होतं, तर त्याचा ब्लॉगसुद्धा मी शेअर केलेला आहे. तर तुमच्यापैकी जे कोणी नवीन असतील, पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार, तर आधीचे व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला आवडले तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर बाजूला जी बेल आयकॉन असते ना तिला नक्की प्रेस करा, त्यामुळे काय होतं की नोटिफिकेशन ऑन होतं आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. तर आता इथे बोलता बोलता माझं सगळं आवरून झालेलं आहे. मी आज इथे थोडेसे माझे जे कुशन कवर आहेत ना ते चेंज केलेले आहेत, जे रेग्युलर आहे एक बेसिक म्हणतात ना ते तसे, तर ते मी चेंज केलेले आज. काय होतं ना, अधूनमधून थोडंसं असं चेंज करत राहिलं ना तर आपल्यालाच आपलं घर नवीनसारखं वाटतं. जे काही सामान आपण ठेवलेलं असतो, वस्तू ठेवलेल्या असतात, तर थोड्याफार इकडे तिकडे करायच्या. अधूनमधून कवर्स झाले, पिलो कवर्स आहेत, कुशन कवर्स आहेत किंवा इतर काही वस्तू आहेत, त्या अधूनमधून थोड्याफार चेंज करत राहिलं ना तर खूप छान वाटतं. आणि मला तर या सगळ्या गोष्टींची खूप आवड आहे आधीपासूनच. अगदी फ्लॉवर पॉट असू द्या किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू द्यात, त्या सगळ्या मी अधूनमधून मला आवडेल त्या पद्धतीने ठेवत असतं आणि मला हे सगळं करायला खूप आवडतं. घरात माझं घर मला स्वच्छ करायला आणि छान सजावट करायला खूप आवडतं, म्हणून मी कोणतीही हाऊस हेल्पर ठेवलेली नाही आहे, मी सगळं काम मी स्वतःच करते. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना आणि मज्जेतच राहायला हवं. तर आज बऱ्याच दिवसानंतर व्लॉग शेअर करते, तो पण क्लिनिंगचा व्लॉग शेअर करते. तर बऱ्याच दिवसांपासून हे काम पेंडिंग होतं. पेंडिंग म्हणण्यापेक्षा करायचं की नाही असं माझा विचार सुरू होता, कारण Deep cleaning मी केलेलं नाही आहे. जसं मी सांगितलं की वरच्या वरतीच मी हे क्लीन केलेलं आहे. त्याचं कारण असं की लवकरच शिफ्ट करणार आहोत आम्ही आमच्या स्वतःच्या घरामध्ये. तर म्हटलं की परत तिकडे गेल्यानंतर परत ते साफसफाई तर होणार, पण म्हणतात ना की साफसफाईची जर आपल्याला आवड असेल ना तर त्या गोष्टी आपण इग्नोर करू शकत नाही. माझं तसंच झालेलं, म्हणून मग Deep cleaning नाही केली, वरच्यावरती केलं. आणि जे काही कुशन कवर वगैरे आहेत हे ते फक्त चेंज केले आणि बाकीचे मग सगळे छान वॉश करून घेतले. कारण आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळा सुरू असल्यानंतर ना कपडे वाळण्याचा फार मोठा प्रॉब्लेम असतो. आणि हे जे असतात ना हे थोडे जाड असतात, हे तर वाळून जातं, पण जे खाली हे टाकलेलं आहे ना
हे वाळाय लवकर वाळत नाही, सो त्यामुळे म्हटलं की धुवून घेऊया, मग तिथे गेल्यानंतर जेव्हा धुता येईल तेव्हा बघूया. पण इतकं छान वाटतंय ना, असं फ्रेश वाटतंय. घरामध्ये तुम्ही बघा, जेव्हाही आपण एक कोपरा का असो ना घरामधला, जेव्हाही आपण असं स्वच्छ करतो ना त्यावेळेला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं मस्त. तर मलाही असंच वाटतंय, खूप छान वाटतंय आता. आणि कुशन कवर मी चेंज केले, त्याच्यामुळे थोडं वेगळंही वाटतंय काहीतरी असं आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून तुमचे कुठ तुमच्याशी कुठलेही ब्लॉग मी शेअर केलेले नाही, कारण शूट करायची इच्छा होत नाही आणि दुसरं म्हणजे की वेळही मला मिळत नाही आहे. आणि त्यामुळे बरेचसे अपडेट मला तुम्हाला द्यायचे आहेत. घरामधलं ना सध्या पसारा झालेला आहे आणि सगळ्या वस्तू इकडे तिकडे ठेवलेल्या आहेत. त्याचं कारण असं की घरामध्ये जे काही furniture होतं माझ्या, त्या सगळ्या वस्तू मी सेल केलेल्या आहेत. ते दाखवते मी तुम्हाला काय काय गेलेलं आहे. त्यामुळे त्या वस्तूंमधला जो म्हणजे आता की जसं की कबर्ड आहे तर ते खाली झालं तर त्यातला पसारा बाहेर निघाला, असं करून भरपूर पसारा झालेला होता घरामध्ये. आणि म्हणूनच ते थोडं थोडं करून मी अरेंज करत होती, थोडं थोडं करून डिक्लटरिंग करत होते. जे कामाचं आहे ते ठेवलं, बाकीचं सगळं फेकून देत आहे. आणि ते शेवटच्या दिवसापर्यंत सगळं चालूच राहणार आहे. पण असो, जेवढं होतंय माझ्याने तेवढं मी केलेलं आहे. आता घरामध्ये काय काय वस्तू ज्या होत्या त्या मी सेल केलेल्या आहेत, त्या मी एकदा तुम्हाला दाखवते. आणि आता माझं घर कसं दिसतं, जे तुम्ही आधीपासून माझे ब्लॉग बघत असणार ना त्यांना मी माझ्या घराचा या घराचा होम टूर दिलेला आहे. तर तुम्ही एकदा तो होम टूरसुद्धा नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आधी माझं घर कसं दिसत होतं आणि आता ते कसं दिसतंय ते पण मी तुम्हाला दाखवते. तर हा लुक आहे आत्ताचा, जे की मी क्लीन केल्यानंतर मस्त असं दिसतंय, छान फ्रेश वाटते एकदम. कारण जोपर्यंत क्लीन होत नाही ना तोपर्यंत मला काही चेन पडत नाही. तर असं हे छान क्लीन झालं. आता इकडे आपलं छान असं टी व्ही युनिट होतं, तर आता आपला टी व्ही इकडे शिफ्ट झालेला आहे. हे पण मी आत्ताच सगळं म्हणजे इथे भरपूर असं पसारा होता तो मी आत्ताच आवरलेला, जो तुम्ही बघितलेला आहे. तर टी व्ही माझा इथे होता आधी, भिंतीवरती लावलेला होता, तर असं होतं. आणि त्याच्या खाली इथे छान असं टी व्ही युनिट होतं जे की सेल झालेलं आहे. आणि इकडे या साईडला होतं शू रॅक, ते पण गेलेलं आहे, कारण बाहेर शू रॅक ठेवायला अजिबात जागा नव्हती, त्यामुळे ते इथे असायचं छोटंसं, तर ते गेलेलं आहे. त्यामुळे सगळे जे शूज चप्पल आहेत माझे डेलीचे ते मी इथे ठेवलेले आहे. तर असं झाकून ठेवलं की ते अगदी घरामध्ये चांगलं नाही वाटत, ते चप्पल वगैरे असं दिसतात म्हणून, तर ते असं ठेवलेलं आहे. हे जे स्टँड आहे ना हे खूप जुनं आहे माझ्याकडे. ज्या वेळेला शू रॅक नव्हतं ना त्यावेळेला या स्टँडवरच मी असे चप्पल वगैरे ठेवायची, पण इथे नसायचं, ते थोडं मधल्या साईडला ठेवायची. पण आता ते कामी येतंय आणि नंतर तेही मी टाकून देणार. तर असं आता ही इथे ऑर्गनाईज केलेलं आहे काही दिवसांसाठी.
त्यानंतर आता इथे बघा, इकडे माझा एक सिंगल बेड होता पूर्ण, तर तोही सेल केलेला आहे. तर त्याच्यामुळे ही जागा आता खाली आहे. इथल्या फ्रेम्स ज्या आहेत त्यासुद्धा मी काढून दिलेल्या आहेत. तर इथे आहे, तर इथे जे आहे नवीन घरामध्ये साठी काही सामान घेतलेले आहे, ट्रॉलीचं वगैरे ते पडलेलं आहे अजून इथे बऱ्याचशा वस्तू आहेत. इकडे हा बॉक्स ठेवलेला आहे, याच्यामध्ये मला कपडे भरून ठेवायचे आहेत. इथे झोका काढून ठेवलेला आहे, एक्स्ट्रा चेअर वगैरे जे आहेत. तर असं तिकडे आहे म्युझिक थिएटर. तर असा हा कोपरा आता थोडासा अरेंज करून ठेवलेला आहे. थोडा पसारा दिसत होता म्हणून ते व्यवस्थित मी सेट करून ठेवलेलं. त्यानंतर मग इकडे एक कपाट होतं, छान इथे पूर्ण एक कपाट होतं, तर ते सुद्धा गेलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे होतं माझं अलमिरा, जे लोखंडाची अलमिरा असायची, बघितलं तुम्ही बघ बऱ्याचशा व्लॉगमध्ये बघितलं असेल, तर ती सुद्धा मी सेल केली. त्यामुळे त्यातले जे काही कपडे होते ना सगळे ते निघाले आणि आता हे असा पसारा झालेला आहे माझ्या घरामध्ये, सगळीकडे कपडेच कपडे आहे. तर त्यातले जे कपडे होते ते असा माझ्याकडे बॉक्स होता चिमणीचा, तर मग ते या बॉक्समध्ये मी एक्स्ट्रा जे कपडे होते जितकेही तेवढे इथे भरून ठेवलेले आहे. जे रेग्युलर जे आहे कपाटामध्ये जे रोज लागतात ते असे आहे. आता हे सगळं थोडं मला अरेंज करायचं आहे, कारण आज कपडे वगैरे धुवून झाले तर ते काढलेले आहेत मी. आणि बाकीचे जे ट्रॉली बॅग्स आहेत ना त्या अशा ठेवलेल्या, जे कपडे लागतात ते एकेकाच्या अशा बॅग ठेवल्या, एक महेशची, एक सोहमची आणि इकडे एक माझी. म्हणजे रोजचे जे कपडे आहेत किंवा बाहेर जायचे ड्रेस वगैरे आहेत ते पटकन त्यामधून काढायचे आणि धुतलेले कपडे पण त्यातच ठेवायचे. इकडे आपले रोजचे जे कपडे आहेत ते धुवून असे वाळत आहेत. आता हे काढेल आणि दुसरा स्लॉट मी इकडे टाकेल, कारण कालचे कपडे आहेत हे जे की वाळलेले नाही आहेत अजून, पण काही वाळले ते काढून घेतले. तर असा आता पसारा पसारा झालेला आहे घरामध्ये. तर बघा, तरी खूप आवरण्याचा प्रयत्न करते, पण किती आवरणार आवरून, तर असं झालेलं आहे. आता हा असा व्ह्यू दिसतोय माझा, पूर्ण खाली खालीचं वाटतंय. आणि एकदा बेडरूममध्ये दाखवते. तर बेडरूममध्ये हे बघा, जसं मी म्हटलं की कपाटा कपाटांमध्ये जे सामान होतं ते सगळं बाहेर निघालं, तर ते मी ना इथे असं बॉक्समध्ये सगळ्या बॉक्सेसमध्ये काढून अशा प्रकारे भरून ठेवलेलं. छोटे छोटे बॉक्सेस जे होते माझ्याकडे एक्स्ट्रा काही विकत आणले मी आणि ते असे सगळे मी इथे अरेंज करून ठेवलेलं. आणि ते एकदम असं उघडं ठेवलं तर मला ते चांगलं वाटत नव्हतं, त्यामुळे मी असं जुगाडू केलेलं आहे, थोडं झाकून ठेवलं की थोडं प्रॉपर वाटतं. खरं तर या पूर्ण बेडरूममध्ये पसारा होता काही दिवस, पण मग ते सगळं मी केलं, आवरलं. आता याला आवरायची गरज नाही आहे, हे असेच्या असे बॉक्सेस जातील. इकडे थोडंसं मेज दिसत आहे. हे शेल्फ जे आहे ते सगळ्यात शेवटी मी टाकून देणार, कारण सोमदादाचे बुक्स वगैरे आहेत, तर हे काही आवरलेलं नाही, हे जसंच्या तसं ठेवलं. बॅग्स वगैरे आहेत आणि असं जिथे आता जागा दिसेल ना तिथे वस्तू पडलेल्या आहेत. हे बघा, हे असं आवरून ठेवलेलं होतं, हे सोमदादाने आत्ता केलेले क्लासला जायच्या आधी. तर असा सगळा पसारा आता घरामध्ये आहे आणि जिथे जागा दिसेल तिथे ती वस्तू ठेवली जाते, इकडून उचलू उचलली जाते, दुसरीकडे ठेवली जाते, दुसरीकडून उचलून परत तिसरीकडे ठेवली जाते, त्यामुळे पसारा हा होत आहे. पण ठीक आहे, काही दिवस हा पसारा असाच दिसणार आहे.
तर काही दिवस माझ्या घरामध्ये असंच असणार आहे आणि मला जितकं जमेल ना तितकं थोडं थोडं मी आवरून घेण्याचा प्रयत्न करते. खरं तर थो शिफ्टिंग होणार होतं लवकर, पण काही कारणांमुळे ते डिले झालं, त्यामुळे मला थोडे वेळ मिळालेला आहे. तर म्हटलं थोडं थोडं करून थोडंसं आवरून घेऊया. मुव्हर्स अँड पॅकर्सवाल्यांनाच बोलवणार आहोत, पण तरीसुद्धा काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण स्वतः आवरलेल्या बऱ्या असतात असं मला वाटतं. तर त्यामुळे काही गोष्टी मी आवरून ठेवते, कारण जेव्हा शिफ्टिंग होईल ना तर अगदी दोन तीन दिवस जेव्हा राहतील तर मला ते स्ट्रेस येणार नाही, टेन्शन येणार नाही की बापरे आता मला कसं करू, कारण सगळ्यात जास्त वेळ आपला किचन आवरण्यामध्ये जातो. तर जेव्हा शिफ्टिंग करेल त्याचे दोन ते तीन दिवस मी किचनसाठी ठेवणार आहे. प्लॅन असा आहे की जितकं शक्य होईल तितकं इथूनच सगळं किचन जे आहे ते भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेऊन जाऊया, म्हणजे तिथे गेल्यानंतर पटकन ते अरेंज करता येतील. तर असा काहीसा माझा प्लॅन आहे. यावरती प्रॉपर एक व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे तुम्ही सुद्धा भविष्यात कधी शिफ्टिंग करणार असाल तर तुमच्यासाठी ते उपयोगी पडेल. तर असं छोटे छोटे अपडेट्स आहेत आणि असं होतं माझ्या घरामधला पसारा पण मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता झालेली आहे संध्याकाळ, सोमला क्लासला सोडून आले, त्यानंतर जे वेळ मिळाला त्यामध्ये मी हे केलेलं होतं. आता किचनमध्ये थोडी कामं आहे. आज जास्त काही असं काम नाही आहे, कारण संध्याकाळी जेवणामध्ये फक्त महेश आणि सोमच आहे, त्यामुळे अगदी सिम्पल असा मेनू असणार आहे. मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे, इथे सोसायटीमध्येच माझी एक मैत्रीण आहे, तिच्याकडे वैभव लक्ष्मीचं उद्यापन आहे. याच्यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी मागच्या वर्षी शेअर केलेला आहे, तो असेल व्लॉग असेल तो व्लॉग, तर तिच्याचकडे आज आहे, तर तिकडे मला जायचं आहे, त्याच्यामुळे हे दोघंच आहेत घरी, तर अगदी सिम्पल असं काहीतरी मी बनवणार आहे. तर अशा पद्धतीने जितकं जमेल तितकं मी करण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच दिवसानंतर आज मी व्लॉग शेअर केलेला, कारण जसं मी म्हटलं करायची इच्छा होत नाही, कारण खूप थकल्यासारखं होतंय, बरेचसे कामं पेंडिंग राहून जातात, त्यामुळे एडिटिंगला परत वेळ मिळत नाही. सो म्हटलं की थोडंसं आपण सुद्धा रेस्ट घेऊया आणि विचार असाच आहे जितकं होईल ना तितकं थोडंसं म्हणजे स्वतःकडेही लक्ष देऊ, कारण मग नंतर शिफ्ट केल्यानंतर बरेच दिवस मला परत तिकडेही काम करावं लागणार आहे. आणि नवीन घराचे अपडेट हे आहेत की बरंचसं काम आता होण्यात आलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट काम झालेलं आहे, फक्त वरची जी कामं आहेत छोटी मोठी ती राहिलेली आहे. पण आरामात शिफ्टिंग करणार आहोत सगळं एकदा झाल्यानंतर, म्हणजे तिथे गेल्यानंतर मग जे काही आपल्याला घर अरेंज करायचं राहील तेच काम राहणार आहे, बाकी काही राहणार नाही आहे. तर असे हे अपडेट होते. तर चला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर आजच्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच कराल. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल आणि आत्ताचे येणारे आणि झालेले व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्की दिसतील. तर चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी स्टॉप करणार आहे, कारण खूप थकल्यासारखं होतंय, केव्हापासून मी काम करते ना, गरमी इतकी भयंकर होते की मला कंटिन्यू मी फॅन खाली उभी आहे तरीसुद्धा मला फार गरम होतंय. थोडं पाच दहा मिनटं मी आता रेस्ट करणार आहे आणि त्यानंतर पुढच्या कामांना. तर चला आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. लवकर भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.